सावंतवाडीतील प्रतिपंढरपूर असणाऱ्या विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी कार्तिकी उत्सवासह इतर धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमात दिसणारी एक व्यक्ती म्हणजे नंदू शिरोडकर. शुक्रवारी सकाळी आषाढी एकादशीच्या तयारीची लगबग करणारा नंदू पालखी सोहळ्यात विठुनामात दंग होताना दिसला. दुपारी आरती, महाप्रसाद यात उत्साहानं सहभागी असलेली ही व्यक्ती कायमचं जग सोडून जाईल हे वृत्त क्षणभर न पटणारच. मात्र डोळ्यासमोर दिसणारा नंदू अकाली जग सोडून गेला हेच खरं होतं. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. गदिमांच्या या ओळी मानवी जीवनातील एक अटळ सत्य सांगतात. गीत रामायणातील हे काव्य आयुष्याचं मर्म सांगणार आहे. काही वेळापूर्वी डोळ्यासमोर दिसणारा व्यक्ती जग सोडून जातो हे तसं न पटणारच. असंच काहीसं घडलं सावंतवाडीतील नंदू शिरोडकर यांच्या बाबतीत. कैलासवासी नंदू शिरोडकर हे विठ्ठल रखुमाई मंदिरात प्रत्येक कार्यात हिरिरीनं सहभागी होत. गाभाऱ्यातील फरशी पुसण्यापासून ते भक्तांना प्रसाद वाटप करण्यापर्यंत त्यांचा सहभाग असायचा. पांडुरंगाची सेवा हेच अंतिम ध्येय त्यांनी मानलं होतं. शुक्रवारी सकाळी नेहमीप्रमाणे ते विठ्ठलाच्या पालखी सोहळ्यात सहभागी झाले. विठुनामात तल्लीन झाले. त्याच भक्तिभावानं विठ्ठलाची आरतीही केली. दुपारी महाप्रसादास आलेल्या भाविकांना प्रसादही वाटला. मात्र याच दरम्यान अचानक अस्वस्थ वाटू लागल्यानं ते आपल्या घरी निघाले अन यंदाची आषाढी त्यांच्यासाठी शेवटचीच ठरली. सावंतवाडी शहरातील ते एक व्यापारी होते. त्यांचं किराणा मालाचं दुकान होतं. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचे ते खाजगी स्वीय सहाय्यक होते. नावाप्रमाणेच प्रसन्न असणारे प्रसन्न उर्फ नंदू शिरोडकर यांचं निधन झालं हे वृत्त मन सुन्न करणारं होतं. हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं त्यांचं निधन झालं. उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता उपचाराआधीच त्यांचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. हृदयविकाराचा धक्का येऊन त्यांची प्राणज्योत मालवली. विठ्ठल मंदिर देवस्थान समितीचे ते सदस्य होते. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचे ते विश्वासू सहकारी होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, भाऊ, भावजय असा मोठा परिवार आहे. त्यांच्या अकाली निधनानं शिरोडकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. विठ्ठल मंदिरात त्यांची उणीव कायमच भासत राहील. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच प्रार्थना. Vinayak Gawas, Kokansad live, Sawantwadi.